नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड इव्हिनिंग. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, आपण वनरक्षक भरती 2025 आणि मग यामध्ये TCS पॅटर्ननुसार मागील प्रश्नांचा महासराव आपण करत आहोत. चला तर हा सराव करून आपण वनरक्षक बनूया. ओके, आता हे करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचे, वनरक्षक वनसेवक भरती 2025 खास या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी फक्त 599 मध्ये हा संपूर्ण कोर्स तुम्हाला दिलेला आहे. किती रे? फक्त 599 रुपयामध्ये, फक्त ओनली फॉर 599. ओके, आणि त्याच्यानंतर ऑनलाईन टेस्ट सिरीज फक्त 99 रुपयात, फक्त 99 रुपयामध्ये. हे पैसे तुमचे इतर ठिकाणी कुठेही आपले सहजपणे खर्च होऊ शकतात आणि म्हणून याचा विचार करत असताना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून हा कोर्स परचेस करावा. ओके, पुढे महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे फक्त 99 रुपयामध्ये. त्यानंतर या ठिकाणी हा जो काही ध्येय वर्दी हा जो काही कोर्स आहे तो फक्त 599 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे, त्याचाही तुम्ही विचार करा. चला तर आपण पाहत आहोत प्रश्नांची मालिका. प्रश्नमंजुषेमध्ये प्रश्न मालिकेमध्ये मराठी व्याकरणावरती आजपर्यंत TCS पॅटर्नने जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या त्या प्रश्नांचा आपण हा सराव घेत आहोत. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? सर्वांचे अभिनंदन, मनपूर्वक स्वागत. चला आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत पूजा डॅश डॅश रिकाम्या जागी जोडीने येणारा शब्द शोधा. रिकाम्या जागी जोडीने येणारा शब्द शोधा. काय वाटतं? ठीक आहे, चला प्रदीप सर, चलो काय येईल रे? पूजा डॅश डॅश रिकाम्या जागी जोडीने येणारा शब्द शोधा. आरती आहे, आर्चा आहे, तीर्थ आहे की प्रसाद आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ते लक्षात घेत असताना जसे आपण जोड शब्द लिहितो, पूजा अर्चा, काय रे पूजा अर्चा, काय पूजा अर्चा झाली की नाही तुमची, आटोपली की नाही? आता जेवण पूजा अर्चा झाली असेल तर सगळ्यांनी जेवणाला बसा असं म्हटलं जातं. तर पूजा अर्चा म्हटल्यानंतर पूजा अर्चा हे शब्द बरोबर आहेत. ठीक आहे, तर याचाही तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय TCS पॅटर्ननुसार एकदम साधे सिंपल वन लाइनर क्वेश्चन या परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहूया काय घडतंय ते. दुसरा प्रश्न असा आहे पहा की या ठिकाणी दुसरा प्रश्न विचारलेला आहे, निश्चित या शब्दाचा काय, निश्चिंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. काय आपण तर आता वर्दी भेटली, निश्चिंत झालो वा, कसलंही टेन्शन नाही, आता वनरक्षक झालो. चला काय वाटतं रे तुम्हाला? चला पटापट पूजा मॅडम सांगा, तुम्हाला जे वाटत असेल ते सांगा उत्तर. पद्मा मॅडम, प्रदीप सर. ठीक आहे, चला आता आपल्याला पुढील भागाचा निश्चिंत, निश्चिंताचा याचा जर तुम्ही विचार वगैरे केला तर निश्चिंत झाला म्हणजे आता त्याचा काय होईल रे, चिंताग्रस्त. हे उत्तर बरोबर आहे. बाकीची उत्तरं कशी आहेत रे, चूक आहे. तो फार चिंताग्रस्त आहे, खूप काळजी करतो. आणि मग त्याच्या विरुद्ध काय, विरुद्धार्थी म्हटलंय ना, मग त्याच्या विरुद्ध काय आहे रे, निश्चिंत. आपण तर फार निश्चिंत झालो, आपल्याला कसलं टेन्शन नाही, सर्व काही व्यवस्थित आहे, बरोबर आहे, असा प्रकार. पुढे कोणाची बाजू न घेता न्याय देणारा या शब्दासमूहाबद्दल एक शब्द वापरा. कोणाचीही बाजू न घेता न्याय देणारा, त्याने काय केलं रे सांगा मॅडम सर, काय असेल तर त्याने निपक्षपातीपणाने सर्वोच्च न्यायालयाने संबंधित केसचा निकाल दिला. म्हणजे या ठिकाणी निपक्षपाती. मग इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं ही बाकीची उत्तरं चुकीची आहे. निरापराध, अपराधचं निरापराध झालं, निरागस, अल्लड, ओके. मग काय उत्तर आहे, कोणाची बाजू न घेणारा, निपक्षपाती, निपक्षपाती असं उत्तर आहे निपक्षपातीपणाचं. चला पुढे, रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द कोणता आहे? स्वयंपाकघरात 3 ते 4 मडक्यांची रचलेली टिंबटिंब होती. आता मडक्यांची रचलेली काय होती रे, धान्याची काय असते, धान्याची रास. नाण्यांची काय असते रे, नाण्यांची चळत. त्याच्यानंतर भाकरींची काय असते, भाकरींची, भाकरींची सांगू शकता तुम्ही, भाकरींची चवड. मग आता मडक्यांची काय असते रे, मडक्यांची उतरंड. उतरंड हे शब्द तुम्हाला अपेक्षित आहे. जसं तुम्ही एखादं घर पाहता, जुनं घर, त्या जुन्या घरामध्ये खाली हे उतरंड शब्द आहे, बाकीची उत्तरं चुकीचे आहे. खाली काय असतो रे? तर सर्वात खाली असतो रांजण. रांजणावरती काय असतो? डेरा. डेऱ्यावरती तवली, तवलीवरती मडकं, मडक्यावरती गाडगं, गाडग्यावरती लोटकं. ओके, म्हणजे या ठिकाणी ही जी काही प्रकार वगैरे आहे याला म्हटलं जातं उतरंड शब्द आहे. कोणता शब्द आहे रे? उतरंड. बरोबर आहे. छान, तुम्ही उत्तर योग्य उत्तर देतात. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? प्रमाण लेखन म्हणजे शुद्ध लेखनाचे जे काही नियम वगैरे आहेत त्या नियमाला अनुसरून केलेलं जे लेखन वगैरे आहे त्या लेखनाला प्रमाण लेखन असे म्हणतात. मग काय वाटतं तुम्हाला, सांगा मला. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? <coughs> झालं. आता काय लिहिलं सर? उतरंड बरोबर आहे, पण आता पुढचा प्रश्न पहा ना. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? आता अचूक शब्द कोणता, तर इथं तुम्हाला माहित पाहिजे की याचं उत्तर हे जे पाणी वगैरे आहे ना, पाणी याचा अर्थ होतो हात, आणि हे जे पाणी वगैरे आहे ना याचा अर्थ होतो जल. आता पाणीग्रहण म्हणजे पाणीग्रहण असा शब्द आहे ना, मग या ठिकाणी पाणीग्रहण हे चुकीचे आहे, पाणी पिणं वगैरे होतील, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. पाणीग्रहण बरोबर आहे. पाणीग्रहण म्हणजे त्याच्या हाताने भरवलं जाणं असा याचा काय आहे अर्थ आपल्याला लक्षात येतो. ठीक आहे. आपण उद्या आमच्याकडे याल का? कंसातील शब्दाची जात ओळखा. आपण आमच्याकडे याल का? तुम्ही मला घेऊन जाल ना? पहा हे काय आहे रे, तर याला म्हटलं जातं विशेषण. आता विशेषण आहे तर कोणतं आहे रे विशेषण? तर तुम्हाला माहित पाहिजे काय की प्रश्नार्थक आणि त्याच्यानंतर निषेधार्थक. मग तुम्हाला माहित पाहिजे कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, त्याचबरोबर प्रश्नार्थक आणि नंतर काय आहे निषेधार्थक.
दीपाली मॅडम, वाघ मॅडम सांगा काय वाटतं तुम्हाला? गणेश, ठीक आहे. तर आपण आमच्याकडे याल का? आपण आमच्याकडे याल का? आपण आमच्याकडे याल का? मग हे काय आहे? अव्यय आहे, सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, सर्वनाम आहे. तर तुम्ही आपण आमच्याकडे याल का? तर आपण हे आहे सर्वनाम. ही बाकीची उत्तरं चुकीचे आहेत. आता चुकीचे आहेत याचा अर्थ असा की इथं तुम्हाला माहीत आहे ते म्हणजे प्रथम पुरुष. प्रथम पुरुष, प्रथम पुरुषामध्ये काय आहे रे? मी, आम्ही, आपण, स्वतः. मी, आम्ही, आम्ही, आपण आणि स्वतः. मी, आम्ही, आपण आणि स्वतः. नंतर द्वितीय पुरुषामध्ये काय आहे? द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषी, द्वितीय पुरुषामध्ये आहे तू, तुम्ही, आपण, स्वतः. द्वितीय पुरुष तू, तुम्ही, आपण आणि स्वतः. आणि तृतीय पुरुषामध्ये काय आहे मग? तृतीय पुरुष, तृतीय पुरुषामध्ये तो, ती, तो, ती, ते, आपण स्वतः, आपण स्वतः. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय की प्रथम पुरुष जो बोलतो तो प्रथम पुरुषी असतो, ज्याच्याशी बोलले जाते तो द्वितीय पुरुषी असतो, ज्याच्याविषयी बोलले जाते तो तृतीय पुरुषी असतो. आणि म्हणून प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. तर आपण हे काय आहे? सर्वनाम आहे, 100% गॅरंटेड. तो बहुधा घरी असावा या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. तो बहुधा घरी असावा, सांगा चला. आज्ञार्थी, संकेतार्थी आहे, विद्यार्थी आहे, आज्ञार्थ आहे की संकेतार्थी आहे? तो बहुतेक घरी असावा. चला सांगा तुम्हाला काय वाटतं ते. पहा, तो बहुधा घरी असावा, घरी असावा हा काय झाला रे? अंदाज. त्यानंतर त्यालाच काय म्हणूया आपण? अंदाज, तर्क, त्यानंतर अनुमान. अनुमान. मग अंदाज, तर्क, अनुमान हे कशामध्ये येतं रे? विद्यार्थी वाक्य. तो बहुतेक घरी असावा. वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, इच्छा, शक्यता, योग्यता, पात्रता, तर्क, अंदाज, अनुमान याचा जर बोध होत असेल तर त्या वाक्य प्रकाराला विद्यार्थी वाक्य म्हणतात. छान आहे तुमचं उत्तर. ठीक आहे, धन्यवाद गणेश सर, बरोबर उत्तर आहे.
पद्मा ठीक आहे, बरोबर सांगताय तुम्ही. सातवं. त्यानंतर आता पुढे आहे, पुढील अचूक वाक्यरचना कोणती? वाक्य वाचा. आमच्या शाळेला आमचे गाव विद्या मंदिर असे मानते. विद्या मंदिर आमचे असे गाव आमच्या शाळेला मानते. आमचे विद्या मंदिर गाव शाळेला आमच्या असे मानते. शाळेला आमचे गाव आमच्या विद्या मंदिर असे मानते. पहा कसे कॉम्प्लिकेटेड प्रश्न, म्हणजे का फक्त तुम्हाला तर माहिती आहे आपण मराठी माणसं आहोत, आपली भाषा एक आहे आणि म्हणून तुमच्या लक्षात येत आहे की ही वाक्यरचना बरोबर आहे, की बाकीची वाक्यरचना मिळती जुळते नाही. म्हणजे तुमच्या लक्षात येते वनरक्षक जे पेपर आहे ना ते अगदी अतिशय सोपे असतात. सर्वसामान्य विद्यार्थी देखील पैकीच्या पैकी गुण मिळू शकतो, हे तितकंच सत्य आहे. कारण फारसा अभ्यास त्या ठिकाणी वरवरचे वन लाईनर क्वेश्चन जरी तुम्ही पाहिले तरी तुम्ही सोडू शकता. व्याघ्र या शब्दाचा, व्याध या शब्दाचा शब्द ओळखा. असा शब्द आहे बरं का, व्याध. आता व्याध म्हणजे काय तुम्हाला लक्षात घ्यायचंय. व्याध या शब्दाचा शब्द ओळखायचा आहे. समानार्थी व्याध म्हणजे काय, तर सारथी आहे, व्यास आहे, वाघ आहे आणि पारधी आहे. व्याधमध्ये आणि व्याघ्रमध्ये फरक आहे. व्याघ्र शब्द असा आहे, व्याघ्र हे व्याघ्र आहे. तर काय उत्तर आहे रे? बरोबर, काय उत्तर आहे? व्याध. हा, ज्योती मॅडमने उत्तर बरोबर दिले. सारथी, सारथी पद्मा, सारथी नाही, ज्योती मॅडमचं उत्तर बरोबर आहे. व्याध म्हणजे पारद करणारा पारधी आणि व्याघ्र याचा पारधी, आणि व्याघ्र म्हणजे वाघ. व्याघ्र याचा अर्थ काय आहे रे? वाघ आहे. ठेवा लक्षात, बरोबर आहे थोरात. चला दहावा प्रश्न काय सांगतो पहा. पळसाला पाने तीनच या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. पळसाला पाने तीन, एका माळेचे मणी, थेंबे थेंबे तळे साचे, हाजीर तो वजीर, उंदराला मांजर साक्ष. पळसाला पाने तीन, तर हे सगळ्यांनाच माहित असतं, एका माळेचे मणी, सर्वत्र सारखीच परिस्थिती. याचा अर्थ होतो सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे.
सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. डबघाईस येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगणारा वाक्प्रचार ओळखा. डबघाईस येणे. चला सांगा, डबघाईस येणे, टेका वाजवणे, अवकळा येणे, ठाव लागणे, वट्टीवर आणणे. डबघाईस. सध्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था डबघाईस आली आहे. तर डबघाईस आली आहे याचा अर्थ काय होतो? डबघाईस येणे म्हणजे 100% अवकळा येणे. डबघाईस येणे याने काय होतं रे? अवकळा येणे. ठीक आहे, अवकळा येणे. चला पुढे जाऊया. तारुण्य या भाववाचक नामाचा मूळ शब्द ओळखा. तारुण्य. आता तारुण्य म्हणजे काय रे? ज्याला आपण युवा नेता म्हणतो, युवक म्हणतो. तर तारुण्य म्हणजे तारा आहे का? नाही, तर ते आहे तरुण. तरुण या शब्दाचं झालं तारुण्य. काय झालं रे? तरुण दाखवता येतं परंतु तारुण्य दाखवता येत नाही. हे अदृश्य स्वरूपात असतं. कसं असतं रे? अदृश्य स्वरूपात. बरोबर आहे. चला पुढे. चांगले शिक्षक मिळावे म्हणून तो शहरात गेला. कंसातील शब्द कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? चांगले शिक्षक मिळावे म्हणून तो शहरात गेला. कंसातील शब्द कोणत्या प्रकारचा आहे? केवल प्रयोगी अव्यय आहे, क्रिया विशेषण अव्यय आहे, की शब्दयोगी अव्यय आहे, की उभय अन्वयी अव्यय आहे? मग इथं तुम्हाला माहित पाहिजे, दोन शब्द किंवा दोन वाक्य एकत्र जोडणाऱ्या अविकारी अव्ययांना काय म्हणायचं आहे रे? उभय अन्वयी अव्यय असे म्हणतात. दोन शब्द किंवा दोन वाक्य 100% गॅरंटेड. ज्यांचा अभ्यास आहे त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे, 100% गॅरंटेड. उभय अन्वयी अव्यय. त्याने खूप मेहनत घेतली म्हणून तो वनरक्षक भरतीमध्ये पास झाला. त्याने खूप चांगला अभ्यास केला, चांगला निबंध लिहिला म्हणून त्याला पहिले बक्षीस मिळाले. बरोबर आहे ना? ठीक आहे.
पुढचा प्रश्न, तिला 5 भाषा सहजपणे बोलता येतात या वाक्यातील विशेषण ओळखा. आता विशेषण म्हटल्यानंतर भाषा आहेत, पहा बरं का, भाषा आहेत बरोबर आहे, पण ह्या भाषा किती आहे रे? भाषा आहेत बरोबर आहे, पण भाषा किती आहेत रे? 5 भाषा. 5, 5 ही काय झाली रे? संख्या झाली, संख्या. आणि भाषा हे काय झालं? नाम झालं. नामाबद्दल ही कशामध्ये माहिती सांगितली? संख्येमध्ये. आणि म्हणून याला म्हणायचं 5. सहजपणे बोलत होता या वाक्यातील विशेषण ओळखा. 5 हे संख्या विशेषण आहे. कोणतं विशेषण आहे रे? संख्या विशेषण. ठीक आहे, चला पुढे जाऊया. त्याच्या अभिनयाने आमचे डोळे भरले या वाक्यातील क्रियापद ओळखा. त्याच्या अभिनयाने आमच्या डोळे भरले या वाक्यातील क्रियापद. अरे भरणारे काय? डोळे. आणि भरलेले देखील काय आहे रे? डोळे. किती सोपा प्रश्न आहे हा. बरोबर आहे मनोज सर. चलो, भरले हे उत्तर अगदी बरोबर आहे. बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चूक आहे. चला पुढे जाऊया. त्याच्या अभिनयाने आमचे डोळे भरले या वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला काय म्हणायचं रे? क्रियापद असे म्हणतात. मग आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की पुढे जात असताना पहा, आता हे जे काही प्रश्न प्रकार आहे या प्रश्न प्रकारामध्ये तुम्ही मला कोणतीही शंका विचारू शकता किंवा एखादा छोटासा टॉपिक वगैरे असेल, एखादा घटक असेल किंवा अमुक एका प्रश्नाचं उत्तर काय आहे, अमुक एका घटकाचे प्रकार, काही पण प्रश्न विचारू शकता. तरी या ठिकाणी आता मी प्रश्न विचारतोय, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. आता त्या उत्तराच्या संदर्भात मी जर प्रश्न केला, प्रश्न असा आहे, कोलंबसाने गलबतास गलबतास इकडून तिकडे हाकलले, इकडून तिकडे तिकडे हाकलले हाकलले. आणि इथं तुम्हाला विचारलं वाक्याचा प्रयोग ओळखा. कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले, वाक्याचा काय सांगितलं? हाकलले, वाक्याचा प्रयोग ओळखा, प्रयोग ओळखा. पाहूया उत्तर काय येतं तुम्हाला. आणि मग इथं पर्याय दिले तुम्हाला. ए हा कर्तरी प्रयोग आहे, बी हा कर्मणी प्रयोग आहे, सी हा भावे प्रयोग आहे, डी हा मिश्र प्रयोग आहे. चला सांगावं काय वाटतं तुम्हाला, काय उत्तर असावं? की कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले. हा बरोबर आहे, छान, ओके. वाघमारे भावे. कारण का रे? तर याचं कारण इथं असं आहे की कोलंबसाने गलबतास इकडून तिकडे हाकलले. मूळ धातू हाकल, हाकलणारा कोण आहे? कोलंबस. कोलंबस कोण झाला? कर्ता. हाकललेलं काय आहे? गलबत. गलबत काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली रे? क्रियापदाने. यावेळी वाक्यामध्ये कर्त्याच्या व कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत नाही, ते आहे तसं स्वतंत्र राहतं. ओळखण्याची खूण आहे, वाक्यामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो, दोघांनाही प्रत्यय असतो. मग दोघांनाही प्रत्यय असतो आणि क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसक लिंगी यकारांत असतं. कसं असतं? तृतीय पुरुषी नपुसक लिंगी यकारांत असतं. मग क्रियापद जर तृतीय पुरुषी नपुसक लिंगी यकारांत असेल तर 100% गॅरंटेड तो कोणता प्रयोग असतो रे? भावे प्रयोग. मग आता प्रयोगामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लक्षात काय ठेवायचंय पहा, लक्षात असं ठेवायचंय, वाक्यामध्ये कर्ता हा जर प्रथमेत असला, प्रथमा विभक्तीमध्ये, तर त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग. काय आहे हा? कर्तरी प्रयोग. वाक्यामध्ये कर्म हे जर प्रथमा विभक्तीत असेल तर तो जो प्रयोग आहे त्या प्रयोगाला म्हणायचं कर्मणी प्रयोग. आणि या ठिकाणी वाक्यात कर्त्याला प्रत्यय नसला, इथं कर्ता व कर्म दोघांनाही विभक्ती प्रत्यय, दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो, विभक्ती प्रत्यय असतो, दोघांनाही विभक्ती प्रत्यय असतो. त्याला काय म्हणायचं रे? त्याला म्हटलं जातं भावे प्रयोग. आणि क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसक लिंगी यकारांत असतं. कसं असतं ते? यकारांत. हा चला पुढे जाऊया. पुढे जाऊया म्हणजे प्रश्न तेवढेच होते ते लक्षात येत आहे ना. आता लास्ट एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला आणि मग आपण पहा शेवटचा एक प्रश्न आहे.
मराठी वर्णमालेत मूळ स्वर किती आहे? मूळ स्वर संख्या किती? मूळ स्वर संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. आणि मग खाली तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. पर्यायामध्ये ए, नंतर बी, त्यानंतर सी आणि डी पर्याय दिले. मग इथं 14 आहे, 12 आहे, 3 आहेत की 5 आहेत? सांगा चला. मराठी भाषेमध्ये एकूण मूळ स्वरांची संख्या किती आहे? पहा, तुम्ही उत्तर दिलेलं आहे 14. चलो, कोण बनेगा करोडपती? चला तर या ठिकाणी मित्रांनो 14 ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलंय तर त्यांचं उत्तर हे चूक आहे. बदलावा, हे चूक उत्तर आहे, चुकीचं आहे. चला बदलावा पटापट. 14, हा आता कसं उत्तर आलं? 14, 14 उत्तर मी चूक दिलं, बरोबर आहे. आता 12, 12 ही उत्तर चूक आहे, 14 पण चूक आहे आणि 12 पण चूक आहे. पहा किती जणांनी उत्तर दिलंय. चला तर मग इथं मित्रांनो याचं जे काही उत्तर वगैरे आहे हे उत्तर आहे 5 उत्तर बरोबर आहे. माझ्याकडे नीट लक्ष द्या. मराठी भाषेमध्ये एकूण स्वरांची संख्या 14 आहे, बरोबर आहे ना? एकूण स्वरांची संख्या 14. पण इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलेलं आहे मूळ स्वर. मूळ स्वरांनाच काय म्हटलं जातं रे? सिद्ध स्वर म्हटलं जातं, सिद्ध स्वर. आणि या सिद्ध स्वरांची जी काही संख्या आहे तर ती आहे 5. किती उत्तर आहे? 5. 5 कोणते? अ, ई, उ, हे रू आणि लू. हे जे काही 5 स्वर आहे हे 5 स्वर सिद्ध स्वर किंवा मूळ स्वर आहे. आणि बाकीचे जे आहे संयुक्त स्वर ती भेसळ आहे. अ आणि ई एकत्र आला ए तयार होतो. म्हणजे स्वरांचे 10 प्रकार वगैरे. स्वर हे स्वतंत्र असतात. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर, त्याचबरोबर साधित स्वर, सिद्ध स्वर आणि त्यानंतर पुढे काय आहे रे? पुढे तत्सम आणि इंग्रजी. हा जो काही प्रकार वगैरे होता या प्रकारामध्ये 100% गॅरंटेड. हा, यामध्ये मराठी मूळ स्वरांची संख्या 5 आहे. नीट लक्षात घ्या, 5 स्वर कोणते? A E I O U, A E I O U. ठीक आहे. चला तर अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. या प्रश्नांची उत्तर येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की हा जो काही कोर्स वगैरे आहे हा कोर्स तुम्हाला या ठिकाणी हे आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्याचबरोबर तुम्हाला नवीन अपडेट्स मिळण्यासाठी हे अतिशय उपयोगी आहे आणि तुम्हाला इतर अतिशय स्वस्त अल्प दरामध्ये हा कोर्स तुम्हाला भेटणार आहे. आपल्या अकॅडमीचे क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्या पुण्याला आणि नाशिकला दोन ठिकाणी शाखा आहे. क्रमांक आहे 96 99 89 70 70, 78 87 81 14 11 आणि नाशिक या ठिकाणी 91 19 58 71 आणि 81 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. चला आता मित्रांनो, अशा पद्धतीने उद्याही आपण असेच नवनवीन प्रश्न घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. Happy thoughts. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. थेंबे थेंबे तळे साचे, तूप खाल्ल्याने काही रूप येणार नाही हे निश्चित आहे, परंतु महादेवाच्या पिंडीवर जसं सतत सिंचन होत असतं तशा पद्धतीने तुम्ही सतत दर दिवशी थोडा थोडा काय आपण अभ्यास करून आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. पुन्हा एकदा अभ्यासासाठी best of luck. Thank you, धन्यवाद. Happy thoughts. तर तुमचे.